शेगाव व खामगाव तालुक्यातील काँग्रेस पदाधिकाऱ्यांचा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश. शेगाव तालुक्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या जलंब माटरगाव जिल्हा परिषद सर्कलचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे व बुलढाणा जिल्हा परिषदचे माजी अर्थ व बांधकाम सभापती सुरेश भाऊ वणारे, बुलढाणा जिल्हा परिषदचे माजी सदस्य सुरेश भाऊ तोमर, तसेच जलंब येथील ग्रामपंचायतच्या माजी सरपंच सौ मंगलाताई घोपे, समाजसेवक उत्तमभाऊ घोपे, आशिष देशमुख, बबलू नरवाडे आदी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्यावर विश्वास ठेवून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या उपस्थितीत अकोला येथे दिनांक अकरा जून रोजी भाजपामध्ये पक्षप्रवेश केला. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते प्रवेश घेणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. माजी आमदार दिलीपकुमार सानंदा यांचे निकटवर्ती समजल्या जाणाऱ्या दोन्ही सुरेश भाऊंनी सानंदा यांची साथ सोडून भाजपामध्ये प्रवेश केल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत.